असं आहे की काल आपण नेहमीप्रमाणे, सालाबादप्रमाणे, परंपरेप्रमाणे शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, या शिवसेनेचा दसरा मेळावा हा काल शिवतीर्थावर पार पडला. आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांनी अख्ख्या देशाला आदर्श ठरावं, संपूर्ण महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरावं आणि तरुणांच्या तरुणाईमध्ये उत्साह संचारावा अशा प्रकारचं भर पावसामध्ये काल या सभेला संबोधन केलं. आपण पाहिलं असेल की जर आपण मैदानामध्ये खाली बघितलं तर प्रचंड चिखल होता. ज्या चिखलाचा उल्लेख उद्धव साहेबांनी भाजपानं केलेला चिखल स्वतःचं कमळ उमवल्या उमलवण्याकरता म्हणून असा खूप गमतीशीर केला, तो चिखल होता. वरती प्रचंड पाऊस होता आणि जवळजवळ तीन ते साडेतीन तास शिवसैनिक या पावसामध्ये उद्धव साहेबांचे विचार ऐकण्याकरता बसले होते. उभ्या देशानं काल पाहिलं की हिंदुत्वाची लाट काय असते, मराठी माणसाचा बाणेदारपणा काय असतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे विचार, हे विचार म्हणजेच नवचैतन्य काय असतं याचा अनुभव काल हा संपूर्ण देशानं घेतला, महाराष्ट्रानं घेतला. मला असं वाटतं की या देशामध्ये अनेक पक्ष आहेत, परंतु अशा पद्धतीनं वादळ वाऱ्याचा, पावसा पाण्याचा, संकटाचा, आपत्तीचा सामना करून आपल्या नेत्याचे विचार ऐकण्याकरता म्हणून कशाचीही तमा न बाळगणारा जर कार्यकर्ता कोणत्या पक्षामध्ये असेल तर तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असेल, की जी शिवसेना आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानं निवडणूक आयोगाच्या नाकर्तेपणामुळे आम्ही ओळखतो, परंतु मूळ बाळासाहेबांची शिवसेना, तिचं तेज, तिचं जाज्वल्य, तिच्या निष्ठा ह्या काल संपूर्ण देशानं पाहिल्या.
काल मैदान रिकामं दिसत होतं, यावरून भाजपचे शिंदे गटाच्या टीका केलेली आहे. कसं याकडे?
असं आहे की भाजपाला टीकेशिवाय काही येत नाही, शिंदे गटाकडे तर काही विचारच नाही, त्यामुळं कोणाच्या टीकेकडे किती लक्ष द्यावं हे आता आम्ही शिवसेना नेत्यांनी, शिवसैनिकांनी ठरवलं पाहिजे की ज्यांना समाजामध्ये कोणतीही प्रतिष्ठा नाही, ज्यांच्याकडे कोणतेही विचार नाही, जे स्वतः शिवसेना का सोडली म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये सांगत होते, तेच आता त्यांच्या त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. त्यांच्याकडून कुठलाही विचार आम्ही स्वीकारावा, त्यांच्या कुठल्याही टीकेला फार आम्ही गांभीर्यानं घ्यावं किंवा त्यांची टीका ही टीका न समजून मार्गदर्शक आहे असं समजावं, अशा प्रकारची कुवत नसलेली माणसं अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची योग्यता नसलेली माणसं ही ज्या वेळेला आमच्यावर टीका करतात त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता या टीकेला कवडीची किंमत देत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिंदेनी असे देखील आरोप केले, ते म्हणतायत की आम्हाला म्हणतायत की आमचा मेळावा सुरत किंवा गुजरातला घ्यावा. त्यांनी उत्तर दिलं नाही की तुमचा मेळावा जर शिवतीर्थाऐवजी गुजरा पाकिस्तानला घ्यावा, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं, एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा आणि नालायकानो तुम्ही त्या शिवसेनेचा मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणून सांगता. याचा अर्थ ढवळ्याच्या शेजारी पवळा बांधला, गुण नाही पण वाण लागला. भारतीय जनता पार्टीला सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही, पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा कुठलाही दिवस सुरू होत नाही. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या कडेला बसलेले असल्यामुळं त्यांना तो गुण लागलाय. शिवसेनेचा मेळावा म्हणजे हिंदुत्वाचा अंगार, शिवसेनेचा मेळावा म्हणजे मराठी माणसाचा हुंकार आणि शिवसेनेचा मेळावा म्हणजे जगाच्या पाठीवर एकच मैदान, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच विचार अशा प्रकारचा होणारा मेळावा हा जगाच्या पाठीवर, हा शिवतीर्थावर शिवसेनेचा होतो. तो मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणणाऱ्यांची बुद्धी किती घाण पडलेली आहे आणि शिवसेना प्रमुखांचे नाव घेण्याच्या आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो लावण्याच्या लायकीचे हे लोक कसे नाहीत हा उभा देश पाहतोय.
रामदास कदम सातत्यानं काही खळबळजनक आरोप करताना दिसतात आणि म्हणतात की यापुढेही आम्ही अशा अनेक गोष्टी बाहेर काढू.
रामदास कदम यांनी.
बाळासाहेबांचा मृतदेह होऊन व्हीलवरती धसे घेतल्याचं ते म्हणतात.
<clears throat> असं आहे की रामदास कदम ह्याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण इतके वर्ष बाया नाचवून सावली बारमध्ये म्हणतात ती करून ज्यांनी पैसे कमवले त्याचा बार बंद झाल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. रामदास कदमांसारखा मूर्ख माणूस हा महाराष्ट्रामध्ये नाही. रामदास कदम हा प्रश्न विचारतो की मराठी माणसाकरता पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं. अरे रामदास कदम, दोन हजार नऊ साली तू माझ्या विरोधात निवडणुकीमध्ये पराभूत झालास आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी तुला विधान परिषदेचा आमदार केला, तो सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून तुला आमदार केला.
दोन वेळेला तू मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून आमदार झालास, तू मुंबईकरता काय केलंस हे सांगितलं पाहिजे. त्याऐवजी एका बाजूला आम्ही शिवसेना प्रमुखांचे भक्त म्हणून सांगायचं, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या शिवसेना प्रमुखांच्यावर असलाद्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम, छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे ज्याला म्हणतात, त्या करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याचे कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतज्ञ माणसं आहेत. दुसरी गोष्ट, रामदास कदम हे ज्या शिंदे सेनेचे नेते आहेत, आज हा पक्ष स्थापन होऊन जवळजवळ तीन वर्ष झाली. मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही.
ते म्हणतात की आणखी काही अनेक खुलासे व्हायचे आहेत.
मी सांगितलं एवढं पुरेसं झालं.
नितेश
रामदास कदमांसारख्या श्वानांना आणखीन काही याच्यापेक्षा फार बोलण्याची आवश्यकता नाही.
नितेश राणे म्हणतायत की बाण योग्य ठिकाणी लागलाय, रामदास कदम यांनी आणखी बोलत राहावं, बाण योग्य ठिकाणी लागलाय असं म्हणतायत ते.
असं आहे की रामदास कदमांना मार्गदर्शन कोण करतं याचं तुम्ही नाव घेतलं ते त्यांच्या पिताजी हल्ली कुठे आहेत? ते हल्ली बोलताना दिसत नाहीत आणि म्हणून त्यांचे पिताजी बोलत नाहीत, त्यामुळे ते दुसऱ्याकडून बोलायला लावतायत. कारण त्यांचे पिताजी देखील हेच विचारत होते की इतके वर्षामध्ये मराठी माणसाकरता शिवसेनेनं काय केलं? तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून किती वर्ष होतात? तुम्ही महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून किती वर्ष होतात? तुम्ही महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून किती वर्ष होतात? अरे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला माणूस मी काय केलं हे सांगू शकत नाही. आणि म्हणून जो बाहेर पडतो त्यांनी उद्धव साहेबांनी काय केलं, शिवसेनेनं काय केलं, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला निश्चितपणे जाण आहे, जाणीव आहे की मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाचा सन्मान, मराठी माणसाचा हुंकार आणि मराठी माणसाचा या महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये अधिकार हा प्रस्थापित करण्याचं काम आणि टिकवून ठेवण्याचं काम हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं असल्यामुळं अशा प्रकारची वाह्यात, अशा प्रकारची कामातून गेलेली माणसं, म्हणजे खरं ला सांगायला गेलं तर लूत लागलेली माणसं, लूत लागलेलं म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, लूत लागलेले लोक हे बोलतात, त्यांचं सातत्यानं बोलणं असतं, आम्ही त्यांना कधीही किंमत देत नाही. परंतु तुम्ही विचारलं म्हणून ह्या दोघा तिघांबद्दल या भाषेमध्ये मला बोलावं लागलंय. माझी भाषा त्यांना उत्तम प्रकारची कळेल आणि योग्य वर्मावर बसेल.
विधानसभेच्या वेळेस राजन तेली पक्षामध्ये आले होते, परंतु त्यांनी काल मेळाव्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. अनेक उमेदवार दिले होते, त्यातले अनेक उमेदवार जे आहेत ते आता परत जात आहेत वेगवेगळ्या पक्षांमध्ये. राजन तेली देखील आता केसरकरांच्या विरोधात लढले होते, ते आता पुन्हा शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले.
मला
जिल्हा बँकेच्या कारवाईमुळे ते तिकडे गेले अशी चर्चा आहे.
असं आहे की आजपर्यंत आजपर्यंत जे जे या पक्षातून त्या पक्षात गेले त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी कारवाई सुरू आहे, त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी चौकशी सुरू आहे. आणि म्हणून वॉशिंग मशीन, मोठं वॉशिंग मशीन भाजपाचं आहे आणि भाजपाच्या बाजूला एकनाथ शिंदे गेलेले असल्यामुळे त्यांनी सुद्धा अमित शहा साहेबांना सकाळ संध्याकाळ भेटून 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 छोटं वॉशिंग मशीन आणलेलं असावं आणि म्हणून त्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन हे सगळे स्वतःला स्वच्छ करून घेत आहेत. परंतु ह्या सगळ्यांची कुठूनही सुटका नाही, सुटका नाही. आमच्याकडे सुद्धा काल परवा चिपळूणमध्ये एका माझ्या पक्षातून नाही पण दुसऱ्या पक्षातून एक पक्षप्रवेश झाला का, तर त्यांच्या सोसायटीची चौकशी लागली. काय चाललंय काय, चौकशा लावायच्या आणि आपल्या पक्षात घ्यायचं. मी तुमची दोन एक मिनिट घेऊ का? कालच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकरता संघाला शंभर वर्ष झाली म्हणून त्या ठिकाणी एक कार्यक्रम केला गेला. माझा प्रश्न आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचं नेहमी प्रत्येक जण या ठिकाणी कौतुक करतो आणि आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांमध्ये वाढलो म्हणून सांगतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार आम्ही आत्मसात केले म्हणून सांगतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला गेल्या शंभर वर्षामध्ये आपल्या विचारांची शंभर नव्हे पन्नास सुद्धा नेतृत्व तयार करता आली नाहीत. म्हणून दुसऱ्या पक्षातली तयार झालेली नेतृत्व चोरायची, आपल्या पक्षात घेऊन जायचं, त्यांना धाकदपटशा दाखवायचा, त्यांच्या पाठीमागं खोट्या नाट्या चौकशांचा ससेमिरा लावायचा आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन जायचं आणि आपल्या पक्षात गेल्यानंतर त्यांना पावन करून घ्यायचं. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये धुळ्यापासून सिंधुदुर्गापर्यंत कुठल्याही नेत्याचं नाव घ्या, जो भाजपमध्ये गेला तो भाजपच्या विचारानं, संघाच्या विचारानं, तो त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या विचारानं प्रेरित होऊन गेला काय? असा एक माणूस मला दाखवा. सगळे जे गेलेत ते कुठल्या ना कुठल्या तरी चौकशीच्या भीतीनं, जेलच्या भीतीनं, ससेमारीच्या भीतीनं, म्हणजे आपल्या चौकशीच्या ससेमारा जो लागलाय, मिरा लागलाय, त्याच्या भीतीनं गेलेले आहेत. मी हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघांचा शंभर वर्षाचा पराभव समजतो.
हा पराभव आहे शंभर वर्षाच्या तपश्चर्येचा, हा पराभव आहे. मी तुमच्याच एका इलेक्ट्रिक चॅनलने भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्षाची वाटचाल दाखवल्याचा कार्यक्रम मी बघितला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका कार्यक्रमाला एकोणीसशे तेहतीस साली महात्मा गांधी गेल्याचं आपण दाखवलं. एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिल्याचं आपण दाखवलं. एकोणीसशे बासष्ट साली चायनाबरोबर युद्ध झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी संघाबद्दल गौरवोद्गार काढल्याचं त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये मी बघितलं. मला प्रश्न विचारायचा आहे भाजपला की एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरला तुम्ही आणीबाणी आली आणीबाणी आली म्हणून सांगता, त्या आणीबाणीमध्ये जे जे जेलमध्ये गेले, जे जे जेलमध्ये जाणार होते त्यांच्या समोर काँग्रेसने कधी असा प्रस्ताव ठेवला होता काय की तुम्ही काँग्रेसमध्ये या, आम्ही तुमची आणीबाणीच्या कारवाईतून सुटका करतो, असं कधी काँग्रेसने सांगितलं होतं काय? नाही. तुम्ही तुमच्या पक्षामध्ये माणसांना घेताना या कारवायांच्या भीत्या दाखवता आणि तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये घेता. ज्या अर्थी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधीजी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी त्या त्या वेळेला आर एस एस बद्दल गौरवोद्गार काढले, याचा अर्थ की त्यांच्याजवळ राजकीय सभ्यता होती. आज शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये तुमच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही काँग्रेसने केलेल्या चांगल्या कार्यक्रमाचं कुठं कौतुक केल्याचं मी पाहिलं नाही, मला दिसलं नाही. याचा अर्थ काँग्रेसजवळ राजकीय सभ्यता होती, आपल्याजवळ आहे का हीच त्या लोकांनी तपासावी. ओके, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.